सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. तेवीस नोव्हेंबर दिवशी आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी, त्या अंतर्गत असणारा विषय मानसशास्त्र, त्याच्या निगडीत मानसशास्त्रामधील महत्त्वपूर्ण नोट्स त्याचे या व्हिडिओमध्ये वाचन केले जाणार आहे. सदरील व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे पेपर एक आणि दोनमधील मार्क फिक्स समजा. ठीक आहे, तर आपण आता वाचायला सुरुवात करूया. हा भाग दोन आहे. भाग एक याआधी अपलोड केलेला आहे. एकोणीसशे शहाऐंशीनुसार स्तर पहिली ते पाचवी निम्न प्राथमिक स्तर, सहावी ते आठवी उच्च प्राथमिक स्तर, नववी ते दहावी माध्यमिक स्तर, अकरा अकरावी ते बारावी उच्च माध्यमिक स्तर. यामध्ये आता पुढे काही पद्धती आहेत, काही कसोट्या आहेत. कालक्रम पद्धती डॉक्टर लॉरी, चरित्र पद्धती कॉर्ल इल, व्यक्तिगत कसोट्या बिने व सायमनची बुद्धिमापन कसोटी, डॉक्टर कामत यांची हिंदी मुलांचे बुद्धिमापन कसोटी, डॉक्टर भाटिया कृतीयुक्त कसोटी. त्यानंतर सामूहिक कसोट्या आर्मी अल्फा कसोटी साक्षरांसाठी मांडलेली आहे, आर्मी बेटा कसोटी निरक्षरांसाठी, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी शाब्दिक कसोटी एस जल्लोटा, टर्मन यांनी समूह कसोटी मांडलेली आहे, कुलमनची समूह कसोटी, ओटिसची समूह कसोटी. त्यानंतर काही पुरस्कर्ते आहेत. त्यामध्ये मनोविश्लेषणवादाचे पुरस्कर्ते Sigmund Freud, Alfred Adler, Carl Jung. हेतुवाद सहज प्रवृत्ती पुरस्कर्ते विल्यम वुंट, मॅकडुगल. वर्तनवाद पुरस्कर्ते जे बी वॅटसन. समिष्टवादी पुरस्कर्ते वर्दायमर, कोफका आणि कोहलर. ज्ञानरचनावाद बोधात्मक संरचनावाद पुरस्कर्ते जीन पियाजे, डेव्हिड आसुबेल, जेरोम ब्रुनर, वॅगोटस्की. त्यानंतर काही सिद्धांतांची मांडणी केलेली आहे. नैसर्गिक प्रगटीकरण सिद्धांत रुसो फ्रोबेल, मनशक्तिवादी सिद्धांत उल्फ, अनुभवपुंज सिद्धांत हर्बर्ट, वर्तनवादी सिद्धांत थॉर्नडाईक, वृत्ती, हल, स्किनर, साकल्यवादी सिद्धांत वर्दायमर, कोहलर, कोफका, बोधात्मक क्षेत्रीय सिद्धांत लेव्हिन, ब्रुनर, मानवतावादी सिद्धांत कार्ल रॉजर्स, मॉस्लो. अध्यापन चले याची मांडणी कोणी केलेली आहे तर डिंकन डन सॉरी डंकिन आणि बिडल यांनी अध्यापन चले यांची मांडणी केलेली आहे. उद्गामी पद्धतीचा कर्ता कोण आहे? उद्गामी पद्धती कोणी मांडलेली आहे तर रॉजर बेकन. बुद्धिमत्तन पद्धती कोणी मांडलेली आहे? ॲलेक्स ओसंबर्न. अवगामी पद्धती ॲरिस्टॉटल. आणि रॉजर बेकनची लक्षात ठेवण्यासाठी उदाहरणा उदाहरणाकडून नियमाकडे जाणे म्हणजे उद्गामी पद्धत ती रॉजर बेकन यांनी मांडलेली आहे. आणि अवगामी पद्धती ही ॲरिस्टॉटल यांनी मांडलेली आहे. आणि ही पद्धत लक्षात ठेवण्यासाठी अ अक्षरावरून लक्षात ठेवायचं, अ म्हणजे ॲरिस्टॉटल अवगामी पद्धती. डाल्टन पद्धती हेलन पार्कहर्स्ट. भावनिक बुद्धिमत्तेचे घटक सामाजिक कौशल्य, स्वतःची ओळख, ससंवेदना, स्वनियंत्रण, प्रेरणा. आता तिसऱ्या व्हिडिओमध्ये असतील उपपत्ती, तर तिसरा व्हिडिओ लगेच अपलोड केला जाईल. नक्की पहा आणि नक्की ऐका आणि तुमचे टी ई टी पात्रता परीक्षेमधील एक आणि दोन पेपरचे मार्क फिक्स करा.